नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जयने आता रायाच्या हातनं ते नाणं हिसकावून घेतलेलं असतं आणि जय म्हणू लागतो, आता हे नाणं पोलीस स्टेशनमध्ये जाणार आणि आता यावर चौकशी होणार, हे नाणं कुणाचं आहे, कुठून आलं आहे, ही सगळी चौकशी होणार. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, अरे डोक्यावर पडलाय का तुला? काय चॉकलेट बिकलेट वाटलं का ते नाणं? आणि इकडे नाण्याच्या लाडक्या, अरे ते माझ्या जीजीचं नाणं आहे, माझ्या आईचं नाणं आहे, कारण ते डबे जीजीच्या घरनं आलेत, त्यामुळे माझ्या आईचं नाणं तू असं घेऊन जाऊ शकत नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, हो का, तुझ्या जीजीकडे असं नाणं आहे, तुला माहिती आहे राया? तेव्हा राया म्हणू लागतो, का नाही, माझ्या जीजीनेच डबे पाठवले ना, मग असू शकतं माझ्या जीजीचं हे नाणं. तेव्हा जय म्हणू लागतो, असू शकतं का नक्की तुला माहिती आहे, खात्रीशीर कम्फर्टेबल सांग. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, ते काय बी असू द्या, डबे माझ्या आईने दिले, त्यामुळे नाणं माझ्या आईचंच आहे, त्यामुळे जीजीला विचारल्याशिवाय हे नाणं तू घेऊन जाऊ शकत नाही. त्यावर जय म्हणू लागतो, हो का राया, मग चल, मग तुझ्या जीजीला विचारूनच घे, चल बरं आपण जाऊया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो हो घोरपड्या, मग मी काय घाबरतोय का यायला, चल विचारू माझ्या आईला चल. तेव्हा लगेच राया आता डिपिकला आणि डंकीला म्हणू लागतो, ए इकडे लक्ष ठेवा, मी आलोच, असे म्हणून राया आणि जय दोघेही आता जीजीकडे निघालेले असतात. तर इकडे मंजिरीने आता रायाच्या आईचा हात हातात घेतलेला असतो. आता मात्र त्यांना खरंच खूप त्रास व्हायला लागला असतो. तेव्हा रायाची आई म्हणत असते, चिंटू चिंटू म्हणण्याचा प्रयत्न करत असते. त्यावर मंजिरी म्हणू लागते, काकू अहो काय होतंय तुम्हाला, तुम्हाला काही बोलायचं आहे का काकू, असं का करताय काकू तुम्ही, असे म्हणून आता मंजिरी रायाच्या आईजवळ जाऊन त्यांना विचारण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस आता रायाची आई चिंटू म्हणून हाक मारते हे मंजिरीच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा लगेच मंजिरी लागते, काय म्हणजे चिंटू म्हणायचं आहे का तुम्हाला, अहो तुमच्या मुलाचं नाव चिंटू आहे का काकू, अहो बोला ना. आता मात्र रायाच्या आईची तब्येत सुधारत असते, त्या बोलण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यात आता मंजिरीला मात्र सुचत नाही काय करावं, डॉक्टरांना बोलवावं का, असं का करतायत या. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, डॉक्टर डॉक्टर लवकर या ना, बघा ना या काकू कसं करताय. तेव्हा डॉक्टरही आता धावतच येत असतात. त्याच वेळेस मंजिरी लागते, काकू अहो चिंटू तुमचा मुलगा आहे का, तुम्हाला सांगते काकू, माझा मित्र राया ना, त्याची आई पण त्याला चिंटू म्हणायची. आता मात्र रायाचं नाव घेताच इथे रायाच्या आईने मोठा रिस्पॉन्स दिलेला असतो. लगेच मंजिरीचा हात असा दाबलेला असतो. आता बोटही हलत असतात रायाच्या आईची. आता मंजिरीला तर धक्काच बसतो, अरे बापरे, रायाचं नाव घेतल्यानंतर या काकू एवढा रिस्पॉन्स कसा देत आहे, काय चालू हे सगळं. मंजिरीला काही सुचत नाही. तेवढ्या डॉक्टर येतात. त्यावर मंजिरी म्हणू लागते, डॉक्टर बघा ना, अहो कसं करतायत या, बघा त्या काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतायत, चिंटू म्हणतायत त्या. तेव्हा लगेच आता डॉक्टर मंजिरीला म्हणू लागतात, मंजिरी अगं तू त्यांच्याशी बोलत राहा, अगं त्यांचा एवढ्या वर्षापासनं काही रिस्पॉन्स नव्हता, पण आज बघ त्या रिस्पॉन्स देत आहे, अगं मॉनिटर पण स्टेबल होतोय, अगं बघ ना मंजिरी, त्यांच्यात खूप बदल होताना दिसतंय, त्यामुळे मंजिरी तू बोलत राहा. आता मंजिरी लगेच काकूंना आणखीन विचारण्याचा प्रयत्न करू लागते, काकू अहो काय बोलायचं आहे, मी काय बोलते तुम्हाला समजतंय का? माझा मित्र राया. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, मंजिरी अगं तू दमाने घे, एवढं घाईघाईत नको विचारू. कसं आहे ना, इतक्या वर्षापासनं त्या व्हेंटिलेटरवर होत्या ना, असं अचानक जर त्यांना काही विचारलं किंवा काही त्रास झाला तर खूप मोठा धक्का बसू शकतो हा. त्यामुळे मंजिरी जे काही विचारायचे बोलायचे ते सावकाश. तेव्हा मंजिरी लागते, डॉक्टर अहो पण मी रायाचं नाव घेतलं ना त्या रिस्पॉन्स देत आहेत. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, अगं देणारच मंजिरी रिस्पॉन्स, अगं विठुरायाच्या नावातच एवढी ताकद आहे ना, त्याला नाव घ्यायचं उशीर आहे, तो लगेच धावून येत असतो की नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो डॉक्टर. त्यावर डॉक्टर म्हणू लागतात, मंजिरी तू असंच त्यांच्याशी बोलत राहा, बघ आम्ही बघतोय ना मॉनिटरवर बदल दिसतोय, तू जर अशीच बोलत राहिली ना तर ते आणखीन रिस्पॉन्स देतील आणि कदाचित शुद्धीवरही येऊ शकतात मंजिरी. आता मंजिरी काकूंना विचारण्याचा प्रयत्न करत असते, तर इकडे आता जय आणि राया दोघेही जीजीकडे आलेले असतात. आता राया घरात येतात, जीजीला आवाज देऊ लागतो, जीजी ए जीजी कुठेस तू, लवकर ये बरं इकडे. जीजी धावतच किचनमधनं बाहेर येते आणि म्हणू लागते, काय झालं राया, अरे का हाक मारतोय? तेवढ्यात लगेच आता जयला बघता जीजी मात्र रागानेच बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजी अगं हे नाणं तुझं आहे का? आता सोन्याचं नाणं बघता जीजीला धक्काच असतो. जीजी पटकन रायाच्या हातनं ते नाणं घेते आणि त्या नाण्याकडे बघू लागते. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, अगं जीजी आपल्या डब्यामध्ये निघालं हे नाणं, हे नाणं तुझंच आहे ना जीजी? तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही रे राया, हे नाणं माझं नाही आहे, डब्यात कसं आलं हे? तेव्हा राया म्हणू लागतो, अगं जीजी असं काय करते, अगं विसरली असशील तू, कदाचित चुकून तुझ्याकडनं डब्यात गेलं असेल, नीट बघ त्या नाण्याकडे, तुला आठवल नक्की. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही रे राया, अरे माझ्याकडे गळ्यात घालायला सोनं नाही तर डब्यात कुठनं सोनं जाईल, आणि हे असे सोन्याचे कॉईन वगैरे नाही आहे रे राया, आपली तशी परिस्थिती नाहीच आहे ना, एवढं सोनं कसलं आलं आहे आपल्याकडे. तेव्हा लगेच आता जय पटकन ते नाणं हातात घेतो आणि म्हणू लागतो, नाही आहे ना तुझ्या जीजीचं हे नाणं, जीजीचं नाही कुणाचंच नाही, मग हे नाणं झालं कुणाचं, सरकारचं, त्यामुळे आता हे नाणं जाणार सरकारच्या तिजोरीत, असे म्हणून आता जय ते नाणं घेऊन निघालेलं असतो. त्याच वेळेस राया मात्र त्याच्याकडे रागानेच बघू लागतो. तर इकडे डॉक्टरांनी आता रायाच्या आईला इंजेक्शन वगैरे दिलेले असतात, पण तरीही त्या सारखं सारखं काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा डॉक्टर मंजिरीला म्हणू लागतात, मंजिरी अगं त्यांना काहीतरी सांगायचं आहे, तू त्यांच्याशी बोल, त्या नक्की काहीतरी रिस्पॉन्स देतील आणि बोलतील. तेव्हा मंजिरी लगेच आता काकूंचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, काकू अहो तुम्हाला तुमच्या मुलाची आठवण येते का? अहो माझा मित्र राया तोही त्याच्या आईबद्दल खूप काही सांगत असतो, त्याची आई पण लहानपणी त्याला चिंटू म्हणून हाक मारायची, त्याचं नाव राया आहे, तो अगदी चांगला माझा मित्र आहे बरं का. आता मात्र रायाचं नाव घेताच इथे मंजिरीला रायाच्या आईमध्ये खूप रिस्पॉन्स दिसत असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते, रायाचं नाव घेतल्यानंतर या काकू अशा का वागतायत, यांना काहीतरी सांगायचं आहे, कदाचित राया तर यांचा मुलगा नसेल ना, असं मंजिरीला वाटू लागतं. त्याच वेळेस आता मंजिरी लागते, काकू अहो तुम्हाला खूप त्रास होतोय का, काय सांगायचं आहे काकू, माझं बोलणं समजतं का काकू तुम्हाला? तेव्हा मंजिरी डॉक्टरांना विचारू लागते, डॉक्टर अहो मी जे काय बोलते ते यांना ऐकू येत असेल का?
तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो मंजिरी, 100% ऐकू येत असेल, बघ त्या नक्की रिस्पॉन्स देतील, मॉनिटरवरती आपल्याला दिसतंय की नाही, बोल बोल, तू त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न कर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काकू अहो तुम्हाला माहिती आहे, माझा मित्र राया सांगतो त्याची आई लहानपणी ना त्याला झोपेच्या वेळेस अंगाई गायची, तुम्हाला सांगू का ती अंगाई कुठली? आता चिव चिव चिमणी बारा एरे माझ्या झोपाळा अशी अंगाई आता इथे मंजिरी गाऊ लागते. आता मात्र ही अंगाई गाताच रायाची आई शांत झालेली असते, शांतपणे झोपलेली असते. तेव्हा मंजिरीला मात्र मोठा प्रश्न पडतो, हे सगळं काय चालू आहे विठुराया? अरे हा चमत्कार आहे की योगायोग आहे, काय घडतंय नेमकं, मला काही समजतच नाही. तेव्हा डॉक्टर म्हणतात, मंजिरी आता इकडे ये बरं, मला त्यांना चेक करून बघू दे. आता डॉक्टर लगेच रायाच्या आईचं चेकअप करतात आणि मंजिरीला म्हणू लागतात, मंजिरी अगं आता ते आउट ऑफ डेंजर आहे, आता त्यांच्या तब्येतीत खरंच सुधारणा होते. मंजिरी लगेच विठुरायाला हात जोडते आणि म्हणू लागते, विठुराया बरं झालं काकूंनी खूप वर्षातनं रिस्पॉन्स दिला, हे सगळं तुझ्यामुळेच झालंय असे म्हणून आता मंजिरी विठुरायाला हात जोडत असते. त्याच वेळेस इकडे घोरपडे आता ते नाणं घेऊन जिजीच्या घरनं बाहेर अंगणात येतो. त्याच वेळेस पाठीमागनं राय येतो आणि घोरपडेची कॉलर पकडतच घोरपडेच्या हातनं नाणं हिसकावून घेतो आणि मला लागते, ए घोरपड्या, तू हे नाणं घेऊन इथनं जाऊ शकत नाही हा, कारण हे नाणं माझ्या जिजीचं हे मला चांगलंच माहिती. तेव्हा जय लागते, ए राया, अरे डोक्यावर पडल्यासारखं का वागतोय? आता तुझ्या जिजीने सांगितलं ना हे कॉईन त्यांचं नाही आहे. तेव्हा लगेच आता रायाम लागतोय, ए घोरपड्या, मी अजूनही तेच सांगायलो आहे, हे कॉईन माझ्या जिजीचंच आहे. तेव्हा जयम लागतो, हो एवढी लायकी आहे का त्यांची, त्यांच्याजवळ कॉईन असतील? तेव्हा लगेच रायम लागतो, ए घोरपड्या, दुसऱ्यांची लायकी काढण्याआधी ना स्वतःची लायकी काय ना ते बघत जाय. तेव्हा लगेच जयम लागतो, हे बघ राया, हे कॉईन जिजीचं नाही आहे, त्यामुळे हे कॉईन सरकारचं झालं आणि ते मी घेऊन जाणारच. तेव्हा रायम लागतो, नाही आहे घोरपड्या, हे नाणं मी तुला घेऊन जाऊ देणारच नाही. त्याच वेळेस आता आतमधनं शशिकला येते. शशिकला लगेच रायाच्या हातनं ते नाणं हिसकावतच घेते आणि मला लागते, ए राया, अरे हे माझं नाणं केव्हाचं शोधते मी, अरे कुठे पडलं होतं? तू तू मुद्दामून चोरलं होतं का माझं नाणं? अरे चोर कुठला? तेव्हा लगेच रायम लागते, शशिकला काकू, मी असा अंटू फांटू चोर नाही आहे तुझ्या घरातलं नाणं चोरायला. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, अगदी बरोबर, तू हे नाणं चोरायला अंटू पंटू चोर नाहीच आहे, तू दरोडेखोर आहे ना, हे कसं विसरेल मी, माझं नाणं चोरतोय, कुठे घेऊन चालला होता माझं नाणं? तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे माझं नाणं पटकन माझ्याकडे दे आणि हे नाणं आता मी कुणाला बी देणार नाही म्हणजे नाही. त्यावर राया म्हणू लागते, काकू उगाच खोटारड्यावानी काय बी सांगू नको, हे नाणं तुझं नाहीच आहे मला माहिती आहे, चला आणि इकडं तुझ्याकडे आली असली नाणी. तेव्हा शशिकला म्हणू लागते, राया मी काय लाचार नाही आहे आणि भिकारी तर बिलकुल नाही आहे, पैशात वाढलेले मी, फॉरेनवरनं ही नाणी आणलीत मी, तुला बघायचं आहे? अजून एक नाणं आहे माझ्याकडे, डोळे बंद कर. आता लगेच राया डोळे बंद करतो. त्याच वेळेस शशिकलाच्या पदरात तिने अजून एक नाणं ठेवलेलं असतं. तेव्हा ती आपल्या पदरातनं ते नाणं काढते आणि दोन दोन नाणी आता रायाला दाखवू लागते आणि लागते, राया आता तरी खात्री पटली, माझ्याकडे दुसरं पण नाणं आहे, विश्वास बसला ना?
तेव्हा राया म्हणू लागतो, हो. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, म्हणजे काकू हे नाणं तुमचं आहे तर? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो तर मग, मी सांगितलं ना फॉरेनवरनं आणली ती नाणी मी, असे म्हणून आता राया म्हणू लागतो, ठीक आहे तुझं नाणं आहेत ना मग तुझ्याकडेच ठेव. आता मात्र शशिकला खूपच खुश झालेली असते. ती आता दोनही नाणे घेऊन इकडे घरामध्ये येते. त्याच वेळेस इकडे आता रायाच्या आईला गाढ झोपलेल्या असतानाच मंजिरी आता बाहेर येते. मंजिरी मात्र विचारात गोंधळलेली असते. तेव्हा ती म्हणू लागते, हे सगळं काय चालू आहे विठुराया? अरे हा योगायोग आहे की काय घडतंय ना मला काही समजतच नाही. रायाचं नाव घेतलं की त्या काकू रिस्पॉन्स देत आहे, त्या ठीक व्हायला बघतायत, नेमकं त्यांना काय म्हणायचं आहे? कदाचित याच काकू रायाच्या आई तर नसतील ना? हा प्रश्न आता मंजिरीसमोर उभा असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मला तर असंच वाटतंय याच रायाची आई आहे, पण नाही नाही, जर आपण घाई केली तर त्यांना काही झालं तर? नाही नको. पण एकीकडे जर खरंच रायाची आई या असतील तर त्यांना किती आनंद होतील, त्या बऱ्या होतील आणि राया राया तर आपल्या आईला भेटून किती खुश होईल, असे आता मंजिरी विचार करत असते. त्याच वेळेस आता तिथे एक ऑडबॉय असतो. तेव्हा मंजिरी त्याला विचारते, इकडे राया होता ना तो कुठे गेला? तेव्हा लगेच तो ऑडबॉय म्हणू लागतो, राया भाऊ ना घरी गेलाय तो. तेव्हा मंजिरी लागते, काय असा कसा घरी गेला? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, अगं मंजिरी ताई, तुम्ही जे जेवणाचे डबे आणले ना त्या जेवणाच्या डब्यात काहीतरी निघलं होतं म्हणून रायाभाऊ अर्जंट घरी गेलाय. आता मंजिरी विचार करू लागते, अरे बापरे, जेवणाच्या डब्यात असं काय निघलं असेल ज्यामुळे राया एवढ्या लवकर घरी गेलाय? नाही नाही, मला ना रायाला विचारावंच लागेल. तेवढ्यात आता इकडे शशिकला मात्र खूपच खुश झालेली असते, कारण आता तिला दोन दोन नाणी भेटलेली असतात ना. त्याच वेळेस शशिकला आपल्या रूममध्ये बसून त्या नाण्यांकडे एकटक बघत असते आणि लागते, विठुराया तुझे खूप खूप आभार, आज तुम्हाला दोन नाणी दिली, अजून 4-5 दिली असती तर काय बिघडलं असतं? अजून जर तू अशी नाणी दिली ना तर हे घर पाडून मी ना असा महाल बांधेल महाल, आणि मग त्या महालात एका कोपऱ्याला तुझं देवघर आणि मग तुझी सेवा करेल. तू देशील ना, देशील ना मला अशी नाणी? असे ती आता देवाला म्हणत असते. त्याच वेळेस आता त्या नाण्याकडे बघत शशिकला म्हणू लागते, ज्या कुणाचेही नाणे असते त्याचं नुकसान झालं असेल रा, पण होऊ दे जाऊ दे, माझं तर भलं होणार आहे ना, होऊ दे जाऊ दे त्याचं नुकसान. तेवढ्यात आता जय तिच्या रूममध्ये येतो. जय आता शशिकलाला एवढं खुश बघून म्हणू लागतो, शशिकला काकू अगं दोन नाणी भेटताच एवढी खुश, आनंद गगनात मावेनासा झालाय ना, पण आण इकडे ती नाणी, ती सरकारची नाणी. तेव्हा शशिकला म्हणू लागते, घोरपडे अजिबात देणार नाही आहे, तुला सांगितलं ना नाणी माझी, मी देणार नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे मग नको देऊ, मी ना आता तुला स्मगलरच्या केसमध्ये अडकवतो आणि एकदा का स्मगलरच्या केसमध्ये तुला अटक झाली की तुझी सुटका होणारच नाही, असे म्हणून आता शशिकलाला जय घाबरवतो. शशिकला पटकन ते नाणं जयच्या हातावरती फेकून देते आणि लागते, अरे बापरे नको हे नाणं मला. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, काकू तू अगदी हुशार आहे, बरोबर तू नाणं माझ्याकडे दिला, आता हे नाणं सरकारच्या तिजोरीत जाणार, कारण मला माहिती आहे ना हे नाणं तुझंही नाही आहे आणि जीजीचंही नाही आहे, त्यामुळे हे सरकारच्या तिजोरीतच जाणार. तेव्हा लगेच शशिकला लागते, थांब जय, सरकारच्या तिजोरीत जाणार का तुझ्या खिशात जाणार हे मला चांगलंच माहिती आहे, लवकरात लवकर सांग ही नाणी कुणाची.
तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, आत्ताच सांगितलं ना, अगं ही नाणी कुठे सापडली हे अजून लक्षात आलं नाही, तोपर्यंत ही तर सरकारच्या तिजोरीतच राहणार. तेव्हा शशिकला म्हणू लागते, घोरपड्या मी तुला आज ओळखत नाही, हे सगळं काय चालू आहे लवकरात लवकर सांग, नाहीतर मग मी असा बोबाटा करेन ना बघ. त्यामुळे एक नाणं मला दे आणि माझं तोंड गुपचूप ठेव. नेमकं काय चालू आहे तुझं, कुठनं येतात हे नाणी आणि कुठे जातात हे मला कळायला हवं. तेव्हा जय म्हणू लागतो, काकू. त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, घोरपड्या मी तुला चांगलंच ओळखते, त्यामुळे एक नाणं मला दे आणि माझं तोंड बंद ठेव. असे म्हणून जय आता शशिकलाकडे बघू लागतो. त्याच वेळेस शशिकला रायासमोर हात धरते आणि लगेच जय आता ते नाणं शशिकलाच्या हातात देतो. आता जयला मात्र खूप राग आलेला असतो, पण तरीही आता त्याला नाईलाजाने शशिकलाला ते नाणं द्यावं लागतं. तर इकडे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर येतात आणि मंजिरीला आवाज देऊ लागतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय झालं डॉक्टर? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, अगं मंजिरी, अगं बघ ना, त्या काकू कधी रिस्पॉन्स देत आहेत तर कधी अचानक त्यांची तब्येत खूपच खालावते, काय चालू आहे ना काही समजतच नाही आहे मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काही प्रॉब्लेम आहे का डॉक्टर, काही बोलायचं आहे का तुम्हाला? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, अगं इतक्या दिवसापासून त्यांनी रिस्पॉन्स दिला नव्हता, आज रिस्पॉन्स दिला, मॉनिटरही स्टेबल दिसतंय, पण अचानक त्यांची तब्येत खूप बिघडते आणि त्या कसं तरी करायला लागतायत, नेमकं काय चालू आहे ना काही समजत नाही. आणि त्यातल्या त्यात मंजिरी, अगं महिन्याला किती खर्च होतोय हॉस्पिटलचा तुला माहिती आहे? महिन्याचा खर्च असतो 12,000 रुपये आणि आता तर आणखीन खर्च वाढणार आहे, कारण त्यांची तब्येत खूपच बिघडते अचानक, त्यामुळे आणखीन औषधं वगैरे मागावे लागतील. तेव्हा मंजिरी लागते, डॉक्टर अहो जेवढा काही खर्च होईल तेवढा मी द्यायला तयार आहे ना. तेव्हा डॉक्टर म्हणतात, अगं मंजिरी मला समजतंय तू एवढ्यापासनं वर्षापासनं खर्च करत आली, पण आता 4-5 हजार खर्च आणखीन वाढेल आणि त्यात त्या बऱ्या होतील याची आशा नक्की नाही आहे गं मंजिरी. चिन्ह तर दिसत होती, पण अचानक काय होतंय त्यांना ना काही समजतच नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतंय मंजिरी, तू त्यांना एखाद्या आश्रमामध्ये ठेवावं. तेव्हा मंजिरी लागते, नाही डॉक्टर, मी असं नाही करू शकत. इतक्या वर्षात तर काकूंनी कुठलाही रिस्पॉन्स दिला नाही, तरीही मी त्यांच्यासाठी एवढा खर्च केला, तर आता तर मला चिन्ह दिसत आहेत, त्या बऱ्या होतील असं चित्र दिसतंय, आणि मग तरीही आपण का हार मानायची डॉक्टर? तेव्हा डॉक्टर म्हणत, अगं मंजिरी, पण जर त्या बऱ्या नाही झाल्यात तर तुझं खूप मोठं नुकसान होईल हे तुझ्या लक्षात येतंय का? तेव्हा मंजिरी लागते, नाही डॉक्टर, मी त्यांना बरं करणारच, कारण त्यांना माझ्या बालपणीचं एक सत्य माहिती, माझ्या भूतकाळाचं रहस्य माहिती आणि ते मी त्यांच्याकडून जाणून घेणार. माझ्या भूतकाळाचं सत्य जाणून घेण्यासाठी मला या काकूंना बरं करावंच लागेल, त्यासाठी मला पाण्यासारखा पैसा घालावा लागला तरी चालेल. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, ठीक आहे मंजिरी, आता तुझी जी इच्छा असेल ती आम्ही पूर्ण करूच. तेव्हा मंजिरी लागते, डॉक्टर तुम्ही हवी तेवढी चांगली ट्रीटमेंट द्या, पैशाची काळजी करू नका. इतके दिवस मी पैसे पोचवत आले ना, मग इथून पुढे नक्की काहीतरी करेल आणि तुम्हाला पैसे देण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे प्लीज या काकू बऱ्या व्हायला पाहिजे डॉक्टर, त्यांना जे माहिती आहे ना ते कुणालाच माहिती नाही आणि ते सत्य मला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, ठीक आहे मंजिरी, आम्ही त्यांना पूर्णपणे बरं करण्याचा प्रयत्न करू. शेवटी आता जे काही असतं ते विठुरायाच्या हातातच असतं ना.
आणि मग आता तो जे ठरवेल तेच होईल. आता मंजिरी विठुरायासमोर हात जोडते आणि म्हणू लागते, हे विठुराया, या काकूंना लवकरात लवकर बरं कर. त्याच वेळेस मंजिरीला आठवतं की जेव्हा रायाचं नाव घेतलं, अंगाई गायली, त्याच वेळेस या काकू रिस्पॉन्स देत आहे. याचा अर्थ या काकूच रायाची आई आहे. तर त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरीने आता रायाला फोन करून बोलावलेलं असतं. आता त्याच्या आईबद्दल मंजिरीने सगळं काही सांगितलेलं असतं. राया धावतच आपल्या आईला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. त्या क्षणी इकडे आता जीजी रिक्षातनं डबे पोच करायला निघालेली असते. तेव्हा आता डिपिकल आणि जीजी डबे पोच करायला जात असतानाच आता समोरनं पोलीस आडवे होतात. तेव्हा डिपिकल लागतो, जीजी अहो पुढे बघा काय झालंय. जीजी रिक्षातनं खाली उतरतात. त्याच वेळेस जय लागतो, जीजी तुम्हाला स्मगलरच्या केसमध्ये मी अटक करतोय, असे म्हणून आता जीजींसमोर जय हतकडी धरतो. आता मात्र जीजीला धक्काच बसतो, काय स्मगलिंग आणि मी असं काय केलंय? आता मात्र राया आणि मंजिरी जीजीला या सगळ्याच्या म्हणजेच घोरपडेच्या तावडीतनं कसं वाचवेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.